श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार. विषय आहे करिअर निवडताना घ्यायची काळजी.
करिअर करताना आपल्या आवडीच्या विषयामध्ये करिअर करता येईल की नाही याची मुलांना साशंकता असते. मागच्या भागात सांगितलं त्याप्रमाणे अनेकदा आवड म्हणजे छंद जोपासणे एवढ्यापुरतं मुलं राहतात. आवड वेगळी, छंद वेगळा आणि करिअर वेगळं. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीचे विषय नीट अभ्यासले आणि मागच्या भागात मी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या आवडीच्या विषयामध्ये तुम्हाला चांगलं करिअर करण्याच्या वाटा दिसत असतील. उदाहरण घेऊया, एखाद्या मुलाला खूप चांगला स्वयंपाक करता येतो, आईला मदत करता करता तो खूप छान वेगवेगळ्या पाककृती शिकला. मग तो यूट्यूबवर किंवा आणखीन कुठे कुठे जाऊन त्याने ऐकत ऐकत अनेक नवीन प्रकारची पाककौशल्य विकसित केली आपल्यामध्ये. तर आवड म्हणून तू हे केलं, छंद म्हणून तुझा मोकळा वेळ तू आवडीच्या कामात रमवलास, परंतु त्यामध्ये तुला जर करिअर करायचं तू ठरवलंस, केटरिंगचे वेगवेगळे कोर्सेसची माहिती काढली, त्याच्यातलं कुठल्या तुझ्या खिशाला परवडतंय कोर्स तो ठरवलास आणि तो कोर्स करून तू केटरिंगमध्ये चांगलं यश मिळवलं परीक्षेमध्ये, तर सध्या सर्वत्र जसा पर्यटनाचा व्यवसाय वाढीला लागला आहे, त्याच्याबरोबर हॉटेलिंगचा व्यवसाय वाढीला लागला आहे. अगदी काही नाही तर हल्ली शहरांमध्ये डबे बनवून देणं, रेडीमेड फूड ऑर्डर करून ते मला घरात आणून देणं, अशा प्रकारचा व्यवसाय आहे. घर बसल्या आपण हा व्यवसाय करू शकतो आणि चांगली वेष्टणं लावून एखाद्या उच्च दर्जाच्या ठिकाणून ते आलेले आहे पदार्थ अशी जाणीव समोरच्याला करून देऊ शकतो आणि त्यातनं आपला रोजगार मिळू शकतो. मला सांगायचं काय मित्रांनो, की आपली जी आवड आहे, आपल्याला जे पॅशन आहे, आपल्याला ज्याच्यामध्ये खूप आनंद मिळतो, अशा क्षेत्रामध्ये स्वतःचं ज्ञान विकसित केलं तरी देखील तुम्हाला चांगलं करिअर त्याच्यात मिळवता येतं. मात्र याच्यात लक्षात आलं असेल की आवडीबरोबर तुमच्या दुसरा आहे तो कल. कल याचा अर्थ, ॲप्टिट्यूड याचा अर्थ तुम्हाला एखाद्या विषयात आवड असून भागत नाही, त्या आवडीबर हुकूम त्या विषयामधलं नेमकं शास्त्र काय आहे, नेमकं तंत्रज्ञान काय आहे, याचं ज्ञान तुम्हाला सहजपणे होता आलं पाहिजे, त्याची रुची तुम्हाला लागली पाहिजे. एखादा विषय आवडतो पण त्याच्यात ज्ञान संपादन करायला लागल्यानंतर कंटाळवाणं वाटू शकतं. तो कंटाळा येत असेल तर स्वतःला आवरा की नाही, मग हे करिअर करायचं की नाही, तेव्हा तुम्ही रमलं पाहिजे. हा दुसरा भाग, आवडीबरोबर त्याच्यातला कल हा त्याचा दुसरा भाग आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे क्षमतेची. माझ्या एका मित्राची मुलगी म्हणाली, काका मला एअर होस्टेस व्हायचं आहे, मला आकाशात उंच भरारी घ्यायची आहे, मला त्याच्यात करिअर करायचं आहे. मी तिला विचारलं की एअर होस्टेस व्हायचं असेल तर जो कोर्स पूर्ण करावा लागतो तो कोर्स कुठे होतो, त्याची फी किती आहे, तू माहिती आहे का? म्हणे हो, मी सगळी माहिती काढली आहे, खूप खर्च येतो. मग तू बाबांना विचारलंयस का? मग ती थांबली.
आपल्याला एखादा करिअर करायचं असेल तर त्याच्यासाठी क्षमता निर्माण करण्याकरता आपल्याला किती आर्थिक गुंतवणूक करावी लागणार आहे, आपल्या कुटुंबियांकडे ती आर्थिक गुंतवणूक करण्याची तयारी आहे की नाही, आणि ती नसेल समजा तर आपल्याला त्यासाठी कुठून मदत मिळू शकते, कुठून कर्ज मिळू शकतं. एज्युकेशन लोन हल्ली भरपूर प्रमाणात मिळतं, त्याची देखील माहिती व्यवस्थित मिळवणं हे आवश्यक आहे. त्यामुळे तुमची आवड कशात आहे, तुम्हाला त्याच्यात ज्ञान मिळवून घेण्यासाठी तुमचा कल त्याच्यामध्ये आहे की नाही, आणि त्याच्या बरहुकूम तुम्हाला त्याच्यामध्ये पारंगत व्हायचं असेल तर त्या पारंगत होण्यासाठीचे जे शिक्षणक्रम आहेत ते शिक्षणक्रम तुम्हाला खिशाला परवडतायत की नाही, या तीन गोष्टींचा एकत्र विचार करून तुम्ही तुमचं करिअर निवडू शकता. दुसरं उदाहरण देऊया, इंजिनियर व्हायचं आहे तर जवळच्या महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा की IITमध्ये जायचं, मग तिथे हॉस्टेलची फी परवडेल की नाही, अशा सगळ्याचा विचार करून तुम्ही निर्णय घेणं हे अपेक्षित आहे. तेव्हा तुम्हाला ज्या विषयात करिअर करायचं असेल त्याचं ज्ञान मिळवता आलं पाहिजे.
करिअर निवडताना घ्यायची काळजी, डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.